श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा गुरुवारच्या दिवशी दत्तजयंती आलेली आहे. यंदा 4 डिसेंबर वार गुरुवारी दत्तजयंती पण आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. या दिवशी त्रिदेवांची पूजा केली जाते. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा केली जाते. या दिवशी दत्त महाराजांची पूजा, नामजप, आरती करून त्यांचे महत्त्व साजरा करणारा हा दिवस असतो. दत्तजयंतीच्या दिवशी दत्तांच्या मूर्तीची किंवा पादुकांची पूजा केली जाते. दत्त मंदिरामध्ये जाऊन या दिवशी संध्याकाळी दत्त पाळणा हलवला जातो. दत्तस्तोत्राचे या दिवशी पठण केले जाते. त्याचबरोबर दानधर्म करून या दिवशी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन नारळ, अगरबत्ती, खडीसाखर व फुलांची माळ अर्पण केली जाते. तुळशीच्या माळा अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी मंदिरामध्ये दान करण्यासाठी एखाद्या ब्राह्मणांना आपल्याला तांदूळ, गहू किंवा अन्नदान करायचं आहे, केळी दान करू शकता. या दिवशी अशा ठिकाणी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे, गरुड पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दत्तजयंतीच्या दिवशी काहीही नाही केले तरीही चालेल, पण उपास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी आपल्याला संध्याकाळी मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांची भरभरून प्रगती होईल, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर संपेल, घरात सर्व सुखसोयी आपल्याला लाभेल, आजारपण दूर होईल आणि एका रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला या दिवशी मुलांसाठी कुठे दिवा लावायचा आहे? हा दिवा लावल्याने घरामध्ये शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होऊन घराची, मुलाची परिस्थिती बदलू लागेल, घरात विघ्न संकट येणार नाही. एखादा आजारी व्यक्ती पडलेला असेल तर त्याचा आजार हा लवकरात लवकर कमी होतो. म्हणून हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र लिहायला विसरू नका. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. तर पहा, या दिवशी दत्तात्रय गुरु यांचा जन्मदिवस आपण साजरा करत असतो. संध्याकाळच्या वेळी काही स्तोत्राचे पठण केले जाते. या 2 अध्यायाचे पठण केल्याने संपूर्ण गुरुचरित्राचं पठण केल्या इतकं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. म्हणून या दिवशी दत्ततत्व जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते.
कारण दत्त जयंती हा भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. भगवान दत्तात्रेय हे भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकरूप म्हटले गेलेले आहे. शिवतत्व जे आहे तर या दिवशी जास्ती प्रमाणात कार्यरत असते. म्हणून या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी घरामध्ये जशी सेवा करतो, जशी पद्धतीने आपण केंद्रामध्ये सेवा करतो, तशीच जर सेवा आपण घरी जर केली तर दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी नैवेद्यामध्ये त्यांना पुरणाचा स्वयंपाक हा ठेवला जातो. त्यामध्ये जी घेवड्याची भाजी आहे, भजे आहे, कांदे भजे तर ते ठेवले जातात. कारण दत्त जयंती हा मार्गशीर्ष पौर्णिमेला हा सण साजरा करत असतो. जो भगवान दत्तात्रेय यांचा दिवस जो आहे तर तो एका आश्रमामध्ये साजरा केला होता. असं म्हटलं जाते की या दिवशी गुरुचरित्राचे पूर्ण पारायण केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, शत्रुत्रास, विघ्न, संकट दूर होतात. आध्यात्मिक आणि भक्तीचा मार्ग आपल्याला स्वीकारायला प्राप्त होत असतो. म्हणून आपल्या मनामध्ये नकारात्मकता येत नाही. ज्या व्यक्तीची आपल्याला राग येत असेल त्या व्यक्तीबद्दल आपण आदर व्यक्त करत असतो. म्हणूनच दत्त असं म्हणत असतात की आपण आत्मा आहोत याची अनुभूती देणारा असा एक अर्थ होतो. आणि हा शब्द ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या एक त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करत असतो. ज्यांना त्रिमूर्तीचा अवतार म्हटला गेलेला आहे. दत्त शब्दाचा एकच अर्थ दिलेला आहे की ज्यांचा संदर्भ दत्त महाराजांनी लोकांना आपण ब्राह्मणच आहोत अशी अनुभूती दिली होती. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी 6:30 ते 6:40 या वेळेमध्ये झाला होता. या वेळेला गोरज मुहूर्त म्हटलं जातं. याच वेळी दत्तात्रय महोत्सव मोठ्या थाटामाटात केंद्रामध्ये साजरा केला जातो. तर जन्मवेळ जी आहे तर ती 6:30 ते 6:40 संध्याकाळी या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तर दिवस जो आहे तर या दिवशी पौर्णिमा जी आहे तर ती मांडू शकता. या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे तुम्ही या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडू शकता. पहा, गरुड पुराणामध्ये व वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की श्री नरसिंह सरस्वती हे दत्तांचे दुसरे अवतार आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्याबद्दल सविस्तर माहिती जी आहे जेव्हा आपण गुरुचरित्राचं पूर्ण पारायण करत असतो त्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. पहा, मार्गशीर्ष महिन्यातील अनेक दिवसापैकी एक दिवस महत्त्वाचा म्हणजेच पौर्णिमा असते. संध्याकाळी पौर्णिमेची पूजा केली जाते, म्हणजेच श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी करत असतो. या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तजन्म झाल्यामुळे या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. म्हणून दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व जे आहे ते पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने कार्यरत असल्यामुळे या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूचे अवतार म्हटले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी घरोघरी पूजा केली जाते. म्हणून हा दिवस भगवान शिव यांना समर्पित असल्यामुळे, त्रिदेवांना समर्पित असल्यामुळे या दिवशी केलेल्या व्रतामुळे कुंडलीतील मंगळ ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो. मुलांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळत असते. नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळत असते. जर एखादं काम अडलेलं असेल, त्या कामामध्ये आपली प्रगती व्हायची असेल तर या दिवशी हा उपाय आवर्जून करून पहा. असं म्हटलं जाते की प्रदोष हे शंकराला जसं समर्पित आहे तसंच हे व्रत जे आहे हे दत्तात्रय महाराजांना म्हणजेच त्यांची कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस असल्यामुळे आपण जे व्रत करत असतो त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. कुटुंबात सुखसमृद्धी आणि धनाची वृद्धी होऊ लागते. शत्रूपासून आपला बचाव होतो. यासह अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होतात. जर आपल्या घराला प्रखर पितृदोष लागलेला असेल, अनेक संकट विघ्न जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. कोणत्या गोष्टीमध्ये नकारात्मकता येते व कोणतीही गोष्ट जी आहे तर ती पूर्णपणे सफल होत नाही. हातात काम घेतलेलं पूर्ण होत नाही. प्रत्येक कामात अडचणी येऊ लागतात. आपल्याला सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत, पैशाच्या समस्या आहेत तर त्या होऊ लागतात. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये क्लेश, भांडणे, वादविवाद होतात. याचा परिणाम आपल्या लहान मुलापासून तर मोठ्या मुलांपर्यंत होत असतो. व जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते त्या घरामध्ये तेव्हा जर वादविवाद असेल तेव्हा आर्थिक परिस्थिती आपल्याला जाणवू लागते. घरामध्ये पैसा हा टिकत नाही. जो आलेला पैसा असतो तो घरामध्ये टिकत नाही. अनेक समस्या अडचणी आपल्याला उद्भवायला लागतात. सतत घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती पडायला लागतो. जर 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर मुलाची कोणत्याही क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत नाही, नोकरी लागत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा एखादा पेपर जर लिहायला गेला तर शब्द आठवत नाहीत. तसंच लग्न कार्यामध्ये एखादं कार्य जे आहे हे जर ठरलं तर त्यामध्ये विघ्न येतात, काही दिवसातच मोडण्याची शक्यता दाट असते. म्हणून असा एक दिवा जर आपण अशा ठिकाणी लावला तर आपल्या जीवनातील सर्व संकट, विघ्न व अडचणी संपतात. घरातील सर्व शत्रुत्रास, नकारात्मकता, इडापिडा दूर होते. तुमच्या मनातील सर्व काही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ही ताबडतोब पूर्ण होते.
आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असाल, एखादी जागा तुम्हाला घ्यायची असेल किंवा तुमची मनामध्ये एखादी भरपूर दिवसापासून काही इच्छा असेल, इच्छा पूर्ण झालेली नसेल, अर्धवट राहिलेली असेल, जी इच्छा तुम्ही मागितलेली आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही धडपड करत आहात, म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही असा एक दिवा लावला तर तुमच्या मनातील सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतात. तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी जेव्हा आपण दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा करत असतो, जसं की 5:30 ते 7 वाजेपर्यंत आपण दत्तगुरू यांचा जन्मदिवस साजरा करत असतो, त्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण या वेळेमध्ये त्यांचा जन्म झाला होता. मृग नक्षत्रावर संध्याकाळी 6 वाजून ते 40 मिनिटांपर्यंत त्यांचा जन्म झाला होता. आता हा उपाय करण्या अगोदर आपल्याला लवकर उठायचं आहे सकाळी आणि ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालेल. त्यानंतर आपलं अंगण जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी शेणाचा सडा आपल्याला टाकायचा आहे. पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी परिधान करायचे आहेत. आपल्या सर्व घरामध्ये तुळशीच्या पाण्याने गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्तात्रय गुरु यांची मूर्ती असेल, फोटो असेल तर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. मधाने आणि पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि 11 वेळा दुधाने, जलाने आणि त्याचबरोबर पंचामृताने आपल्याला हा मंत्र म्हणत अर्पण करायचा आहे. फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना गुलाब अत्तर किंवा मोगरा अत्तर लावायचा आहे, कारण हे अत्तर त्यांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अष्टगंधक व त्यांना चाफ्याचे फुले व पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे व त्यांना घेवड्याची भाजी जी आहे ती अत्यंत प्रिय आहे. पुरणपोळीचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. त्या कांद्याची भजी जी आहे तर त्यांना खूप प्रिय आहे. म्हणून या दिवशी असा नैवेद्य बनवून स्वामींना नैवेद्य दाखवावा, गुरु यांना नैवेद्य दाखवावा. तर पहा, तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. कारण श्री स्वामी समर्थ महाराजांना ब्रह्मांड नायक म्हटले गेलेले आहे. सर्व देवांचा अवतार म्हटला गेलेला आहे. म्हणून सर्व मोठा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. म्हणूनच या देवांची पूजा अर्चना केल्याने सर्व कामात सफलताही मिळत असते. अशक्य ही गोष्ट शक्य होत असते.
त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय जो आहे तर तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत, शक्यतो 10 वाजेपर्यंत करायचा आहे. 12 वाजता दत्तात्रय गुरु यांचा भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून 12 ते 3 ते 4 या दरम्यान पूजाही करू नका. नंतर 5च्या नंतर आपल्याला पूजाही करायची आहे. तुम्ही 9 ते 8 वाजेपर्यंत पूजाही करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मातीची पंती घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल किंवा शुद्ध जल टाकायचं आहे आणि या हळदीने या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. मातीच्या पंतीला आपल्याला या हळदीच्या साहाय्याने 5 टिळक जे आहे तर ते लावायचे आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तूपच आहे तर ते घालायचं आहे, गाईचं तूपच घालायचं आहे. त्यानंतर 2 वाती आपल्याला घालायच्या आहे, जे शिवांचं आणि जीवांचं एक प्रतीक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचा आहे. प्लेटवर अगोदर हळदी कुंकू लावून त्या स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला 2 थेंब जे मध आहे तर ते टाकायचं आहे, ज्याला आपण हानी म्हणत असतो असं मध आपल्याला 2 थेंब जे आहे तर यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. कारण गुरुवारचा दिवस हे दोन्ही दिवस जे आहे, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार जो आहे, हे दोन्ही दिवस एकत्र आल्यामुळे महालक्ष्मीची आणि श्री गुरुदेव दत्त यांची सेवा आपण करत असतो, तर दोन्ही देवांचं जे पूर्ण फळ आहे तर ते आपल्याला मिळत असते. कारण पहा, जे श्रीहरी विष्णू आहे यांचंच रूप जे आहे तर ते गुरुदेव दत्त यांना म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या त्रिदेवांची पूजा केल्याने आपल्या जीवनात यश, सुख, संपत्ती सर्व काही लाभत असते. म्हणून या दिवशी आपल्याला दिवा लावून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे, तर या दिवशी आपल्याला गुरुचरित्रामधील 16वा आणि 14वा अध्याय पूर्ण पठण करायचा आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पूर्ण पारायण करणं जमलं नाही तर आपल्याला 16वा आणि 14वा अध्याय पूर्ण वाचन करायचं आहे. गुरुचरित्रातील 16वा अध्याय वाचल्याने दत्तगुरू व दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर डोळ्याच्या संबंधित सर्व समस्या दूर होतात. 14वा अध्याय वाचल्याने नोकरी असेल किंवा तुम्ही कोणत्याही कामामध्ये अपयश तुम्हाला येत असेल, नोकरी लागत नसेल तर हा उपाय आणि हा अध्याय वाचल्याने सर्व कामात यश मिळू लागते. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या चांगले आरोग्य आपल्याला प्राप्त होते, सकारात्मकता राहते, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते, घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर मुलांचे सर्व संकट विघ्न हे दूर होतात. आता पहा, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास केलेला असेल तर उपवास कधी सोडायचा आहे, कधी धरायचा आहे? तर तुम्हाला गुरुवारी 4 डिसेंबरला उपवास जो आहे तर तो धरायचा आहे. संध्याकाळच्या वेळी दत्त जयंतीच्या मुहूर्तावर किंवा पौर्णिमा तिथी संपल्यानंतर हा उपवास सोडला जातो. उपवास सोडण्यासाठी नेमकी वेळ पौर्णिमा तिथी संपल्यानंतर किंवा दत्त जन्मोत्सवाच्या पूजेनंतर संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकता. जी पौर्णिमा तिथी आहे तर ती 4 डिसेंबर रोजी असणार आहे, संध्याकाळपासून सुरू होणार आहे आणि 5 डिसेंबरला दुपारी संपणार आहे. अशा पद्धतीने दिवा लावून एखाद्या मंदिरामध्ये नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फुले अर्पण करावेत आणि 11 किंवा 12 केळी गाईला खाऊ घालाव्यात आणि त्याचनंतर केळी किंवा गहू, तांदूळ एखाद्या ब्राह्मणाला किंवा मंदिरामध्ये केंद्रामध्ये दान देऊ शकता. एखाद्या व्यक्तीला तुम्ही गरीब व्यक्तीला जेवू घालू शकता. अशा पद्धतीने दत्तगुरु जयंती साजरी केली जाते, ज्यामुळे संपूर्ण वर्षानुवर्ष आपल्याला धन धान्य याची कमतरताही भासत नाही. 24 तासात घरातील सर्व इडापिडा, दुःख, दारिद्र्य, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. म्हणून हा दिवा लावून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.